नमस्कार, मी करुणा, Karunas Vlogsमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी बनवणार आहे आंबील. तर आंबीलची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आंबील हा ज्वारीचा पौष्टिक पदार्थ आहे आणि महालक्ष्मींच्या प्रसादातील एक महत्त्वाचा आणि मेन पदार्थ मानला जातो. तर आज ती आंबील कशी बनवायची आणि तेही अगदी साध्या आणि सरळ सोप्या पद्धतीने, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण या आंबीलमध्ये वरून गूळ घेण्याची सुद्धा गरज लागणार नाही. कुठलाही टाइमपास न करता आपण आंबील बनवायला घेऊया. तर बघा,
सर्वात आधी यासाठी आपल्याला लागणार आहे ज्वारी. तर मी इथं निवडलेली ज्वारी 2 ग्लास घेतलेली आहे. ते 2 ग्लास ज्वारी एका भांड्यात आपल्याला पाणी टाकून स्वच्छ धुवून घ्यायची आहे 2-3 पाण्याने. आणि स्वच्छ धुवून झाल्यानंतर त्याच्यावर जशी हलकी ज्वारी येईल ती आपल्याला पाण्याच्या बाजूला करायची आहे आणि त्यामध्ये चांगलं पाणी टाकून ती आपल्याला 3 तास भिजत ठेवायची आहे. आता 3 तास पूर्ण झालेले आहे. मला ही दुसऱ्या दिवशी नाश्त्याला करायची होती, तर मी आदल्या दिवशी ही ज्वारी 3 वाजता मूर घातली आणि 2 ते 3 तास ही ज्वारी मुरून झाल्यावर मी एका कापडावरती पूर्ण ज्वारी काढून घेतली, त्याच्यावरचं पूर्ण पाणी काढलेलं आहे आणि ही ज्वारी एका कॉटनच्या कपड्याला छान चांगली आधी पुसून घेतलेली आहे. बघा, मी तुम्हाला इथे व्हिडिओ दाखवते, अशाप्रमाणे तुम्ही ज्वारी पुसून घ्या, कारण रात्रीची वेळ होती, लवकर सुकणार नव्हती. तर ही मग मी फॅनमध्ये अर्धा घंटा सुकवण्यासाठी इथे टाकलेली आहे. बघा, अशी पतली पतली पूर्ण फॅनखाली पसरून द्यायची. अर्धा घंटा झाला आणि ही ज्वारी चांगली आता सुकलेली आहे. ही ज्वारी मुरू याच्यासाठी घालायची आहे की याच्यावरचा कोंडा पूर्ण उडून जाईल. जो ज्वारीवरती कोंडा असतो तो मुरू घातल्याने आणि असं सुकू घातल्याने पूर्णपणे कोंडा छान उडून जातो. तर मी आता ही ज्वारी इथे बारीक पीठ करून रवाळ असं आपल्याला याचं पीठ करून घ्यायचं आहे. तर मी मिक्सरमधून आता याचं रवाळ असं बारीक पीठ करून घेणार आहे आणि ते पीठ नंतर आपल्याला याप्रमाणे चाळणीनं गाळायचं आहे. तर चाळणीखाली माझं एक रवाळ असं पीठ तयार होणार आहे आणि पुन्हा हे जे जाळं चाळणीमध्ये राहिलेलं आहे ते आपल्याला पुन्हा मिक्सरमध्ये फिरवलं की ते पूर्ण बारीक होऊन जातं आणि असतं ते आपल्याला असं सुपाने पाखडून घ्यायचं आहे. म्हणजे कोंडा कोंडा जे जाळं राहिलेलं आहे, खालचं पीठ आपलं पूर्ण बारीक पडलेलं आहे, तर त्यामध्ये हे जाळं पीठ मिक्स केलं तर ते चालतं. म्हणजे जास्त बारीक आणि जास्त जाळं ते पीठ राहत नाही, पूर्ण असं रवाळ असं पूर्ण पीठ तयार होतं. मी पूर्ण हे जे मागचं राहिलेलं होतं ते मिक्सरमधून काढलं आणि जे मिक्सरमध्ये निघणार नव्हतं ते असं पूर्ण गाळून घेतलं. आणि आता दुसऱ्या दिवशी सर्वात आधी इथे मी करणार आहे गुळाचं पाणी तयार, जे असं आपण आंबील खातो. म्हणजे काही ठिकाणी आपण जेव्हा महालक्ष्मीच्या पंक्तीमध्ये जातो तर कोणी वर गुळ वाढतं किंवा गुळाचं पाणी वरून वाढतं.
तर आता इथे आपण यामध्येच आंबील शिजवणार आहोत. तर मी आधी गुळाचं पाणी करायला ठेवलं आणि यामध्ये आता मला लागणार आहे ताक. तर मी यात ताक मिसळलेलं आहे, तुम्हाला व्हिडिओ दिसते आहे, ते ताक मिसळत आहे मी यामध्ये. तर ताकामध्ये हा छान जो ज्वारीचा आपण रवा केलेला आहे तो रवा या ताकामध्ये पूर्ण असा मिक्स करून घ्यायचा, म्हणजे कुठेही गुठळ्या होणार नाही. आणि हे सर्व मिक्स झालं बघा, असं एवढं पातळ सरप ठेवायचं. आणि त्यासाठी आपल्याला लागणार आहे खोबरं, काळे मिरे. खोबरं आणि काळे मिरे मी इथे घेतलेले आहे. आणि एका भांड्यात पाणी गरम करायला ठेवायचं. त्या गरम केलेल्या पाण्यात आपल्याला काळे मिरे आणि थोडे खोबऱ्याचे काप घालायचे आहेत. हे पाणी थोडं उकळी येऊ द्यायचं आणि त्यातच नंतर आपल्याला जे आपण ज्वारीचा रवा तयार केला होता ताकाने भिजवून, तर तो रवा यामध्ये आपल्याला घालायचा आहे. ज्याप्रमाणे आपण बेसन करतो, ताकाचं बेसन वगैरे करतो ना आपण आपल्या घरी, तर त्याचप्रमाणे जसं आपण गंजात थोडं थोडं ओततो तर ते तेलाच्या फोडणीमध्ये ओततो, तर हे आपल्याला पाण्यामध्ये असं पूर्ण ओतून घ्यायचं आहे. आणि पूर्ण हे प्रोसिजर बेसनाप्रमाणेच आहे. बेसनाप्रमाणे याला छान आता असं शिजवून घ्यायचं आहे. तर यामध्ये एकही गुठळी होणार नाही, या पद्धतीने आपल्याला शिजवायचं आहे. आणि गुठळ्या थोड्या होतात आणि झाल्या तर ते चमच्याने पूर्ण आपल्याला त्या गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत. एकसारखा पूर्ण म्हणजे बेसन जसं आपण एकसारखं घोटतो तसं एकसारखं पूर्ण आपल्याला हे घोटून घ्यायचं आहे बेसनासारखं. आणि तोपर्यंत माझं गुळाचं पाणी तयार झालेलं होतं. तर ते गुळाचं पाणी, गुळामध्ये कचरा असतो, त्यामुळे आपण इथे गुळाचं पाणी गाळून घेणार आहोत. तर गुळाचं पाणी मी इथे गाळून घेतलेलं आहे आणि हेच गाळलेलं पाणी आता आपल्या या आंबीलमध्ये ओतायचं आहे. तर बघा, पाणी गाळेपर्यंतच आंबील किती घट्ट आलेली आहे. तर ही आंबील इथे शिजलेली आहे. तर आता यामध्ये थोड्या गुठळ्या दिसत आहे आणि पाणीही थोडं यासाठी कमी पडलेलं आहे. पाणी मुद्दामच यासाठी कमी घातलेलं आहे, कारण की यामध्ये मी आता जे गुळाचं पाणी गाळलं तेच गुळाचं पाणी मी आता यामध्ये ओतणार आहे. तर तेवढ्या गुळाच्या पाण्यामध्ये ती आंबील शिजून जाणार आहे. तर आता मी यामध्ये घालणार आहे गुळाचं पाणी आणि गुळाचं पाणी घातल्यावर आपल्याला असे बुळबुळे येताना दिसेल यामध्ये. तर पूर्णपणे आंबील आपली शिजलेली आहे. आता हे गुळाचं पाणी टाकल्यावर पूर्ण मिक्स करून घ्यायचं आणि झालेल्या गुठळ्या ह्या मोडून घ्यायच्या. तर आता या ठिकाणी आपली आंबील पूर्णपणे तयार झालेली आहे. तर ही आंबील आपण खाऊ शकतो. तुम्हाला आंबील कशी वाटली हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आंबील करणे ही खूप सोपी आहे आणि खायलासुद्धा खूप पौष्टिक आहे. तर माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात ते मला कमेंटमध्ये सांगा आणि माझे व्हिडिओ आवडत असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि मी तुमच्यासोबत असेच नवनवीन व्हिडिओ शेअर करेन. तर प्लीज तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला माझ्या चॅनलवर skin care, hair care, daily blog यापैकी तुम्हाला माझ्या चॅनलवर काय बघायला आवडेल आणि अशाच खास रेसिपीसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे.